नमस्कार भक्तो, जय जय स्वामी समर्थ. आजचा हा संदेश त्या प्रत्येक भक्तासाठी आहे जो रोज देवासमोर हात जोडतो, प्रार्थना करतो, पण तरीही मनात एक प्रश्न राहतो, देव माझी मदत का करत नाही? मी इतका श्रद्धा ठेवूनही माझं काम का होत नाही? भक्त हो, हा प्रश्न नवीन नाही. हा प्रश्न हजारो वर्षांपासून प्रत्येक भक्तांच्या मनात येत राहिला आहे. स्वामी समर्थ म्हणतात, देव कधीच नकार देत नाही, तो फक्त वेळ बदलतो. आपल्याला लगेच हवं असतं, पण देवाला माहीत असतं आपल्यासाठी योग्य वेळ कोणती आहे. कधी आपण मागतो ती गोष्ट आपल्याला आयुष्यात आली तर ती आपल्याला दुखवू शकते, म्हणून देव थांबतो. स्वामी समर्थ आपल्या भक्तांची परीक्षा घेतात, पण कधीही शिक्षा करत नाही. भक्त हो, जसं सोनं भट्टीत तावून सुलाखून निघतं, तसंच माणूस संकटातून खरा मजबूत बनतो. आज तुम्ही ज्या अडचणीत आहात ती अडचण तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर घडवण्यासाठी आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जो माणूस संकटातही देवावर विश्वास ठेवतो त्याच्यावर देव अधिक कृपा करतो. आपण अनेक वेळा देवाला म्हणतो, माझी अडचण दूर कर, पण देव आपल्याला म्हणतो, तू आधी मजबूत हो. भक्त हो, देव उशीर करतो कारण तो आपल्याला मोठं देण्याची तयारी करत असतो. आज एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचं स्वप्न अजूनही पूर्ण झालेला नसेल तर देवाचं काम अजून संपलेलं नाही. आज एक छोटा उपाय सांगतो जो मनाला शांती देईल. आज रात्री झोपण्यापूर्वी डोळे बंद करा आणि मनात 3 वेळा म्हणा, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, माझ्या आयुष्याची वेळ तू ठरव. हे शब्द मनापासून बोला. कशालाही आक्रोश नको, कशालाही राग नको, फक्त पूर्ण समर्पण. हळूहळू तुम्हाला जाणवेल, मन शांत होतंय, तणाव कमी होतोय आणि परिस्थितीकडे पाहण्याची दृष्टी बदलतंय. भक्त हो, स्वामी समर्थ आपल्याला कधीच विसरत नाहीत.
कधी कधी ते आपल्याला लगेच उत्तर देत नाहीत, पण ते आपल्याकडे पाहत असतात, आपली सहनशक्ती मोजत असतात. आणि ज्या दिवशी तुम्ही पूर्णपणे हार मानणार, त्या दिवशी स्वामी समर्थ चमत्कार घडवतात. कारण देवाची मदत नेहमी शेवटच्या क्षणी येते, जेव्हा माणूस म्हणतो, आत्ता माझ्याकडून काहीच नाही. भक्त हो, आज तुमच्या मन खूप जड असेल, डोळ्यात पाणी असेल, तरीही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही. स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहेत. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर योग्य दिवशी तुमचं दुःख नक्की दूर होईल. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हा संदेश त्या व्यक्तीपर्यंत पोचवा जी आज शांतपणे दुःख सहन करत आहे. स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा करो, तुम्हाला धैर्य देवो आणि योग्य वेळेला योग्य मार्ग दाखवो. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.